तर मित्रांनो फायनली आता आम्ही बनारसला पोहोचलोय आणि आम्ही एवढ्या लवकर पोहोचलो, आम्ही एक वाजता पोहोचलो आणि आमची चेक इन आहे अकराची. तर आता दहा तास आम्हाला इथे वेट करावं लागणार आहे. तर थोडं इकडे आता बघतो, आता तर इथे बसूनच राहावं लागणार आहे. थोडं पाच सहा वाजल्यानंतर थोडं उजेड वगैरे झाल्यानंतर मग आम्ही इकडे थोडं ट्रॅव्हलिंग वगैरे करतो, नंतर आम्ही हॉटेलला मग व्हिजिट करतो. तर बघू शकता इथे सगळेजण उतरलेत आणि आहे बनारसचं स्टेशन.
A few inches later.
एक वाजता आलो आहे. नंतर बोललो आमची चेकिंग आहे ती बाराची आहे, तर मग आम्हाला एवढा वेळ काय करायचं ते कळत नव्हतं. तर मग आम्ही इथे एक वेटिंग एरिया होता, तर I think पर आवरचे ट्वेंटी रुपीज होते. तर आम्ही इथे आता वेटिंगमध्ये बसलो आहे. इथे आता थोडे वाट बघतो आणि थोडंसं उजेड वगैरे झाला की मग तिकडे आम्ही निघून जातो. मी तर झोप नाही आली मला, मी ट्रेनमध्ये झोपलो तेवढंच. हे दोघेजण फक्त झोपले तिथे. हे दोघेजण पूर्णपणे झोपलेत, मस्त झोप लागले. आणि मी इथे वाट बघतो की कधीचे पाच ते सहा वाजतात, म्हणजे जसं आम्हाला इकडून निघून जायला.
सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आमच्या मॅपच्या भरोश्यावरती चाललोय आमच्या गेस्ट हाऊसला. आता इकडं माणसं बोलतात की मॅप प्रॉपर नेत नाही, पण आम्ही ट्राय करतो कारण आमच्याकडे खूप वेळ आहे. तर थोडं चाला, खूप ईस्ट वेस्ट पण माहित नाही, जिकडं मॅप नेतो तिकडे घेऊन चाललोय आम्ही. बघू जिकडे जातोय तिकडे प्रॉपर. आता अजून इथून I think पण four point five kilometre something आहे आणि आमच्याकडे वेळ तर खूप आहे. तर थोडं चेक करत करत जातो कुठपर्यंत नेता येते. अजून बनारसच्या गल्ल्या तर काय कुठे चालू नाही झालेत, हे छोटे मोठे छोटे मोठे रोडच आहेत. हा, कुठे अजून इकडे तिकडे फिरतोय, चेक करतोय कोणती गल्ली नेते का प्रॉपर. एक जरी गल्ली चुकलो तर पुन्हा सगळं शोधायला होईल. इकडची थंडी एकदम ना थर्टीन डिग्री सेल्सिअसवरती गेले. आणि लास्ट टाइम आम्ही मथुरेला गेलो तिकडे जास्त थंडी होती, तिकडे जसं स्नो वगैरे होतं, इकडे तर काहीच नाही, एकदम धुकं धुकं पण नाही. आणि थंडी तर आहे, थंडी तिकडच्या मानाने प्रमाणे बरोबर आहे. हात कुडकुडलेत आम्ही तरी पण रस्ता शोधत चाललोय, अजून तर काय कुठे रस्ता भेटत नाही. आम्ही एका सर्कलला पोचलोय आता इथे. इथून आम्हाला अजून काशी विश्वनाथला एक टू पॉईंट फाय किलोमीटर जायचं आहे. त्याच्या आधीच आहे आमचं एक हॉटेल. इकडे अजून गाड्या वगैरे पण प्रॉपर आल्या नाहीत.
आम्ही आता मॅपच्या भरोश्यावरती चाललोय आमचा गेस्ट हाऊस शोधायला. आणि इकडच्या गल्ला एकदम ना छोट्या छोट्या, इकडून वाकडा तिकडे वाकडा तिकडे, तुम्ही कशा इकडून तिकडे इकडून तिकडे जात आहेत. आम्हाला स्वतःला पण भीती वाटते की आम्ही पुढे जाऊ की नको. हे दोघं जण माझ्या भरोश्यावरती येत आहेत, रस्ता बघत बघत बोलतात मॅप बोलले तर पुढं हो आधी, आणि मी चाललोय थोडा बघत बघत पुढे.
फायनली आमच्या गेस्ट हाऊसवरती आलो आहे. तो तिथे समोर दिसतोय ना मिश्रा गेस्ट हाऊस, ते आमचं गेस्ट हाऊस आहे. मित्रांनो आम्ही आतमध्ये तर नाही गेलो गेस्ट हाऊसला, कारण राहू दे बोललो, लेटची आहे आमची चेकिंग. तर आम्ही थोडं घाट वगैरे खालती फिरून येतो. ते खालती घाट आहे, जवळच आहे बघा, एकदम बरोबर गेस्ट हाऊसच्या बाजूलाच आहे. रील्समध्ये नाही का दाखवतात अर्धा पाण्यामध्ये डुबलेलं मंदिर, ते हे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. अर्ध पाण्यामध्ये गेले, काही दिसेना असं झालंय. या आहे गंगा नदी बनारस. फायनली आता आम्ही इथं आलोय, घाटावरती बसतोय. आम्ही अर्ली चेकिंग नाही केलं कारण परत त्यांना एक्स्ट्रा चार्जेस घेतले असते. आमची अकराची का बाराची चेकिंग आहे, तर बोललो तोपर्यंत आता वेळ आहे, तर मग इथं मी थोडं घाटावरती फिरतोय. तर हे आम्ही दोघेजण बसलोय, तिघेजण टाइमपास. आणि ही पाहू शकता तुम्ही गंगा नदी. हे सर्वजण सर्व आंघोळ वगैरे करायला आले सकाळ सकाळ. एवढ्या थंडीतून कसे गारटतात काय माहिती. ही गंगा नदी, हा आहे सिंधिया घाट. आणि तिकडे ते बाजूला दिसते ना ते मंदिराचं शिखर, तिकडे साईडला हे वालं, ते आहे तिथं Manikarnika Ghat. तर थोडं आता आम्ही ते फिरतो वगैरे आणि नंतरला मग बघतो आम्ही चेकिंग कधी करतो. तुम्ही सनरेज बघा शकता किती भारी वाटतंय, पूर्ण ऑरेंज ऑरेंज त्याची फ्लेम येते पाण्यावरती.
A few inches later.
हे आहे बनारसचं सगळ्यात फेमस मलाईयो आणि हे मी घेतलं आहे श्रीजी मलाईयोमधून. तर आम्ही आता खातोय कचोरी पुरी. त्या दोघांना लावले घ्यायला. या घेऊन ये, घेऊन ये, माझ्या वाटीतून घेऊन ये. छोटी छोटी गाडी भुक्कड कचोरी खातात. रोहित चीज टेस्ट चांगले आहे. आम्ही जी मलाई खाल्ली ना तिची टेस्ट तर विचारू नका, पण ही आहे. हम्म टेस्ट अच्छा आहे. ठठेरी बाजार आपल्याला फायनली फिरून वगैरे आलोय आम्ही, खाऊन नाश्ता वगैरे वगैरे केलाय. आता आम्ही जातो आमच्या गेस्ट हाऊसवरती. तिथे बघतो आता आम्हाला एंट्री देतात की नाही, कारण बाराची आहे एंट्री आणि आता वाजतेत पावणे अकरा. आमचं पुढे गेस्ट हाऊस. हम्म बोले पोट मस्त भरलं. मलाई खाल्लं, बट मला याला एवढी टेस्ट नव्हती. लोकांना काय माहीत नाही मला का आवडतं ते, बट आम्ही जे कचोरी खाल्ले ना, कचोरी आणि छोले, ते सब भारी होते. आता हे आहे आमचं गेस्ट हाऊस. इथे वरती जरा बघतो काय बोलतायत. आमचं मस्तपैकी पोपट झालंय. <laughs> तेव्हा जर बाराची चेकिंग आहे, बारा वाजता या, आता तर काय होणार नाही. तर आम्ही आता पुन्हा चाललोय मणिकर्णिका. इथे खालती आहे मणिकर्णिका. हो मरताय, एन्जॉय करतोय. तुम्ही इथे लाकडं पाहू शकतायत, लोकांना कशी इथे जाळण्यासाठी एवढे लाकडं ठेवलेत. इथे मी आतमध्ये थोड्या वेळाने जायचं नाही, मी आता आहे वाटतं जागा तिथे, तर मी जायचा तर प्रयत्न करतो. हे आहे Manikarnika Ghat. इथे चोवीस तास चिता जळत असतात. आता पण जस्ट एक प्रेत आलंय तिकडे पुढे.
हा आहे आमचं गेस्ट हाऊस, थर्ड फ्लोअर, तीनशे नऊ. मित्रांनो फायनली आम्ही हॉटेलमध्ये आलोय. हे आमचं हॉटेल, हे माझे मित्र आणि आमची पार्टी चल रही है. हे बघा हॉटेल ओपन कर. नाईस, ठीकठाक आहे, असं हरकत नाही. येस, आम्हाला फक्त झोपायला भेटलं बस झालं, बाकीचं तर घराच्या बाहेरच राहायचं आहे. I hope इकडून मे बी काय जवळ आहे. नाही, balcony.
Six and a half hours later.
आता झाला.
काय काय आम्ही आता गंगा नदीवरती आलोय आंघोळ करायला. अरे
बघू शकता तुम्ही यांना गंगा नदीमध्ये आंघोळी करताना आपल्याला दिसत आहेत काही जण, बघू शकता.
राहू दे, चावी गेली.
अरे चावी गेली. हा
आमची चावी हरवली, आता आमची वाट लागली. लय वाट बघते आमची चावी कधी ओपन होते. Work in progress.
दरवाजा पैसे गेले.
आमचं लॉक ओपन. आम्ही आलो आहे गंगेवरून आंघोळ करून, आमच्या घराची चावी हरून. आता आम्ही घरामध्ये एंट्री केले कसं तरी लॉक वगैरे तोडून. आता आमच्याकडून काय आम्हाला किती आता खर्च लागतो ते काय आयडिया नाही, राहू दे ते बघता येईल, तोपर्यंत मजा करून घेतो, ते बाकीचं होईल ते होईल बघून घेऊ. तर मित्रांनो आता आम्ही चाललो श्री कालभैरवाचे दर्शन घ्यायला, कारण मग इकडे म्हणतात की कालभैरवाच्या परमिशनशिवाय तुम्ही काशी विश्वनाथला जाऊ नाही शकत. तर मग आम्ही सर्वप्रथम आधी कालभैरवाचे दर्शन घेतो आणि मग नंतर मग पुढे जाऊ आम्ही. माझं आमचं नशीब एवढं चांगलं होतं की आमची चावी तर हरवलेली, तर नशिबाने त्यांनी लॉक वगैरे तोडला नाही, आम्हाला काहीतरी अरेंज करून दिले, नाही तर आमची तर आज पूर्ण वाट लागलेली. तर कसं तरी आता आम्ही थोडंफार आता जीवात जीव आल्यासारखं वाटतंय.
हे चुकीचा रस्ता आहे आपण, रस्ता चुकीचा आहे आपला,
आणि हे ह्या भाईने आम्हाला रस्ता चुकवला आहे, मॅपच नाही चुकवला आहे.
बरोबर आहे. इथून जायचे आपल्याला.
इकडून आतमध्ये आहे रे दाद्या, इथून आतमध्ये आहे बघ मॅपवरती, इथून आहे की मागून आहे. एवढी रश आहे ना, एवढी लाईन आहे इथं. तर मित्रांनो फायनली आमचं कालभैरवचं दर्शन झालंय. एवढी गर्दी होती ना बेकार की विचारू नका. तर आता कसं तर आम्ही दर्शन वगैरे घेतलं प्रॉपर आणि आता आम्ही चाललोय दशाश्वमेध घाटला की आम्हाला गंगा आरती पाहायची. तर आम्ही तिथे जातो, बघतो गंगा आरती वगैरे बघायला भेटते. I think सहाला चालू होते, आम्हाला आता सव्वा चार झालेत. जर टायमामध्ये भेटली तर ठीक आहे, नाहीतर मग आम्हाला पुन्हा उद्या ट्राय करावं लागेल.
आता आम्ही आलोय दशाश्वमेध घाटला. फायनली आम्हाला म्हणजे गंगा आरतीच्या टायमिंगच्या आधी तर आलो मी, बट आम्हाला एवढे म्हणजे लेट झालं ना आम्हाला एक तास, त्यामुळे पूर्ण रश बघायला मिळते. बघा मागे किती रश वगैरे आहे. तर आम्ही आता बोटिंगमध्ये आलो आहे. तिथे आम्हाला पर पर्सन दोनशे मागितले, तर दोनशे प्रमाणे तो बोला आम्हाला दोन तासामध्ये घाट वगैरे सगळे फिरवणार आणि गंगा आरती फ्रंट समोरासमोर बसून इथं पाहायला लावणार. हे बघा समोर गंगा आरती होणार इथे. तर इथं आता आम्ही वरची तिकीट काढले, एकदम मस्त एंडिंगला बसलो आणि आता इथून मस्त गंगा आरती बघणार आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. पाहू शकता ही बोट इथं पूर्ण भरलेली आहे आणि मागे एवढी पूर्ण गर्दी आहे, पूर्ण गंगा घाट भरलाय पूर्ण. इथे जेवढे लाईट्स लागले ना वरती जे सर्कलवाले, तिथे गंगा आरती होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता बघता बघता किती गर्दी झाली इथे जमा, पूर्ण एरिया भरून गेला. मला वाटतं हजारच्या वरती माणसं आली असणार आहेत. आमची बोट पण पूर्ण रिकामी पूर्ण भरून गेले. आणि आता भटजी वगैरे इथे यायला लागलेत, ते भटजी आहेत तिथे तयारी वगैरे करायला लागलेत.
आम्ही आता गंगा आरतीनंतर बोट राईडला चाललोय. ही आमची बोट, सर्व हाय लेझर आहे त्यामुळे पूर्ण लाईट गाडी मोबाईलवरती येते.
तर मित्रांनो आता आमची आरती वगैरे करून झाली, आम्ही बोटिंग वगैरे पण सगळं करून झालं. आता उरलं आहे ते फक्त जेवण आणि त्यासाठी आलोय. हा आहे ते हॉटेल. तर आता आम्हाला मेनू कार्ड मिळालं आहे काशी मध्ये. आम्ही मेनू कार्ड मध्ये शोधतोय तर आम्हाला हा बेटर वाटला, बटर पनीर मसाला आम्ही मागायचा एक ट्राय करतोय.
आता फक्त डिश आलेत, बाकी अजून जेवण यायचं बाकी आहे. डिशामध्ये इथे आले कांदा आणि लोणचं. I thought की इकडे पण ते लाईट आम्हाला मथुरेला मिळालेलं तसं ते कंदमुळे टाईप मिळतील, लाईक मुळा अँड ऑल, बट नाही, इथे कांदा मिळतंय. आता आले आहे आमचं butter paneer masala and butter roti. Butter तर हिला दिसत नाही, फक्त रोटी आहे तंदुरी.
आमचं जेवण वगैरे झालं सगळं. आता आम्ही चाललोय आमच्या घरी झोपण्यासाठी गेस्ट हाऊसवरती. आम्ही सजेस्ट केलेलं की बाय रोडने जाऊया, बट नंतर रोहित वगैरे बोलतो की घाटावरनं जाऊया डायरेक्ट, घाट टू घाट इथून जवळ पडेल. तर आम्ही आता घाटावरनं आलोय खरे, इथून पण आम्हाला आता मणिकर्णिकापासून जावं लागेल इथं वरती. तर आम्ही आधी बघतो इथून वाट वगैरे आहेत का, नाहीतर मग आम्हाला पुन्हा मग रिटर्न याच मार्गाने रिटर्न येऊन पुन्हा आमच्या बाय रोडने जावं लागणार आहे. तुम्ही बघू शकता संध्याकाळचे घाट पूर्ण रात्रीचे एकदम क्लीन, कोणीच नाही, गर्दी नाही. ते पुढचे तुम्हाला बांबू असे उभे दिसतात ना ऑरेंज कलर लाईटचे, ते आहे तिथे काशी विश्वनाथ मंदिर.
आणि friends, this is the corridor for a Kashi Vishwanath. तुम्ही बघू शकता एरिया किती भारीसा आहे आणि ते कॉरिडॉर आहे मेन गेट काशी विश्वनाथचं. तर I hope me try करतो वरती जाऊन देतील काय माहीत नाही, कारण मोबाईलवरती अलाउड नाही आहे. तर होईल तेवढं ट्राय करतो. I hope तुम्ही नोटीस करत असाल पुढे जो दिसतंय गेटमधून पुढे कळस, तो आहे काशी विश्वनाथांचा मंदिर. हो, लाईन थोडीशीच आहे बघ, रात्री हवं म्हणून लेट येऊया हवं तर आपल्याला भेटेल. हम्म. आता मी जस्ट मुखदर्शन करतोय फक्त, कारण आम्हाला दर्शनाला आता परत खूप वेळ होईल आणि आज आम्ही खूप फिरलोय, आमच्याकडे तेवढा स्टॅमिना नाही आहे आता. तर आम्ही उद्या ट्राय करू, कारण आमच्याकडे अजून तीन दिवस आहेत. तर आता आम्ही फक्त इथून मुखदर्शन करतोय. आम्ही दर्शन उद्या करायला येऊ आणि ह्याच टाइम आलो, कारण कसं आज गर्दी कायच नाही भेटली. जर मी मॉर्निंगला आलो ना आम्ही, तर आम्हाला फटे गर्दी भेटणार. I think मला वाटतं तीन चार तास मग आम्हाला स्टे करायला लागणार असं इथे त्या ठिकाणी. तर आता मी जातो घरी, थोडा रिलॅक्स वगैरे होतो, झोपतो वगैरे. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.